नमस्कार, Anuprita's Kitchen आपले स्वागत आहे. तर आज मी बनवली आहे dryfruit custard, खास भाऊबीज स्पेशल. तर आपल्या भावाला ही डिश नक्की करून खायला द्या, त्याला सुद्धा आवडेल. शिवाय गिफ्ट घ्यायचं म्हटलं तर काही ना काही तर त्याच्यासाठी गोड बनवावंच लागेल. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी एक लिटर दूध घेतलेलं आहे. दूध हे साधारण आहे, जास्त पातळही नाही तर जास्त घट्ट नाही. हे दूध आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं व्यवस्थित असं उकळून घ्यायचं आहे. दूध व्यवस्थित उकळेपर्यंत आपण आता कस्टर्ड पावडर मिक्स करून घेऊया. इथे मी कस्टर्ड पावडर मिक्स करण्यासाठी थंड दूध घेतलेलं आहे. त्यामध्ये चार चमचे कस्टर्ड पावडर घालून व्यवस्थित मिक्स करून घेते, जेणेकरून जे कस्टर्ड आपल्याला बनवायचं आहे त्यासाठी हे तयार होईल. तर आता हे थंड दूध यासाठी घेतलं कारण की कस्टर्ड पावडर व्यवस्थित मिक्स होतं. तर जर तुम्ही गरम दुधामध्ये कस्टर्ड पावडर टाकलं तर ते व्यवस्थित मिक्स होणार नाही आणि त्याचे गोळे गोळे तयार होतील. तर आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता याप्रमाणे हे व्यवस्थित अगदी पाच मिनिटात हे कस्टर्ड पावडर मिक्स होतं. फक्त दूध हे आपल्याला नॉर्मल टेम्परेचरवर किंवा थंड पाहिजे आहे. तर हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपल्या दुधाला सुद्धा छान अशी उकळी आलेली आहे. दुधा आपल्याला आटवायचं नाहीये, काहीच नाही, जे दूध आहे तेच. तर आता यामध्ये साखर टाकली आहे मी चवीनुसार. इथे मी अर्धी वाटी साखर टाकलेली आहे. जर तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण हे वाढवू शकता. तर आता साखर व्यवस्थित विरघळली आहे. तर यामध्ये जे आपण कस्टर्ड पावडर दुधामध्ये मिक्स केलं होतं ते यामध्ये आता घालूया. दूध आधी अतिशय पातळ होतं, तर आता हे कस्टर्ड पावडर टाकल्यामुळे दुधाला सुद्धा छान असा घट्टपणा येतो. शिवाय आपलं कस्टर्ड पावडर एकदम व्यवस्थित मिक्स होतं. तर आता हे आपल्याला कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर दहा मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. जेवढं कस्टर्ड पावडर व्यवस्थित छान शिजलं तेवढं तुमचं क-, dryfruit custard एकदम छान होईल. तर आता मी यामध्ये काजूचे काप टाकून घेतले आहे, तसेच बदामाचे काप टाकून घेऊया आणि इथे मी थोडेसे मनुके सुद्धा टाकलेले आहेत. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि पाच मिनिटं याला उकळी येऊ देऊ, जेणेकरून सगळे ड्रायफ्रुट्स व्यवस्थित शिजतील आणि आपला ड्रायफ्रूट अतिशय छान होईल. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यामध्ये अजून तुम्हाला जे आवडेल ते ड्रायफ्रूट यामध्ये घालू शकता. तर आता हे दहा ते पाच मिनिटं कस्टर्ड शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता आधीपेक्षा खूप छान असं घट्टसर तयार झालेलं आहे. तुम्ही तुमच्या भावाला नक्की खाऊ घाला. तर या भाऊबीजेसाठी हे dry fruit custard खास तुमच्या भावासाठी. तर आता लाईक आणि शेअर करायला विसरू नका. कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अगदी सोपी आहे आणि काहीतरी नवीन खाऊ घालायला नक्कीच तुम्हाला आवडेल. चला तर मग आता नक्की ट्राय करा. Thank you.